दिनांक बावीस अकरा चोवीस रोजी शीतल विभीषण रोडे राहणारा आळजापूर तालुका करमाळा या बस स्टँडवर जात असताना त्यांच्या पर्समधून सोने चोरी गेल्याची तक्रार पुलिस न्यायालयानंतर तक्रार दाखल केली होती त्याचप्रमाणे चोवीस अकरा आकर, चोवीस अकरा चोवीस या दिवशीसुद्धा छया बंडेश पांढरे राहणार सोलापूर यासुद्धा कर्माळीतून जात असताना त्यांच्या हातातील सोन्याची बांगडी कोणीतरी क आज्ञात चोरट्याने कट कर करून घेतली त्याबद्दलचा गुन्हा दाखल होता या अनुषंगानं मी करमाळा पोलीस स्टेशनच्या डी व्ही पथकाला सर्व गोपनीय माहिती आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे तपास करण्या सूचना देऊन त्यांनी त्याप्रमाणे तपासाच्या सूच तपास केला आणि तपासामध्ये नामे सोमनाथ दिलीप काळे वय तेवीस वर्षीय खेरगाव तालुका क कर्जत जिल्हा अहमदनगर येत या आरोपीला पकडलेला आहे आणि त्यांना कस्टडीमध्ये घेतलेला आहे त्याच्याकडून त्यांनी साडेचार तोळे सोनं जवळपास एक लाख पंच्याण्णव हजाराचं माल त्यांनी रिकवर करून दिलेलं आहे त्यामधून दोन चोरीचे गुन्हे उघडकीस आलेले आहेत आणि ही सर्व कामगिरी पोलीस अधीक्षक अतुल कुलकुल अतुल कुलकर्णी सर त्याचप्रमाणे अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर सर डी वाय एस पी अजित पाटील सर यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या टीमने केलेले आहे त्यामध्ये अजित उबाळे हेडकॉन्टर अजित उबाळे पोलीस नाईक ठेंगल त्याचप्रमाणे मनीष पवार तोपिक काजी ज्ञानेश्वर घोंगडे गणेश शिंदे रविराज गटकुळ सोमनाथ जगताप थाप तसेच सायबर कडील मोरे यांनी यामध्ये सहभाग घेतलेला आहे आणि सर्वांच्या प्रयत्नामुळं हा गु हे चोरीचे गुन्हे उघडकीस आलेले आहेत यामध्ये आणखीन तपास चालू आहे आणखीन रिकव्हरी होण्याची शक्यता आहे सर गेल्या काही दिवसापासून एस स्टँडवर चोऱ्याचं प्रमाण वाढलं नागरिकांनाही काय आवाहन नागरिकांना माझा सूचना असेल आणि आव्हानं असेल की जात एष्टीवेद चढत असताना लोक गर्दी करत असतात आणि ह्या गर्दीचा फायदा घेऊन आपल्या गळ्यातील किंवा पर्समधील दागिने हे काढून घेत असतात ज्यावेळेस ही नागरिक आपले नागरिक प्रवास करत असतात प्रवास करत असताना त्यांनी आपल्या गळ्यातले दागिने पैसे लोकांच्या समोर पर्समध्ये ठेवू नये किंवा पिशवीमध्ये ठेवू नये तर ह्याची माहिती झाल्यामुळे हे लोक चोरी करत असतात त्यामुळं ह्या सर्वाची काळजी नागरिकांनी घेणं महत्त्वाची आहे आणि गर्दीमध्ये चढत असताना आपले पॉकेट त्याचप्रमाणे आपल्या गळ्यातील आणि हातातील सोन्याच्या दागिने नीट समोर चढणं महत्वाचं आहे सदनच्या आरोपी मध्ये तीस आपण अटक केलेली आहे आणि त्याला सहा अकरा पीसी पोलीस कठीण तपास चालू आहे साडेचार तोळ्याची नोंद आपल्या बावीस साखराला आणि चोवीस अकराला एसटी काही त्यामध्ये सीसीटीव्ही कॅमेरा एस टी डेपो मॅनेजरने पण ते पुरेसे होत नाहीत त्याचप्रमाणे त्यांना आणखीशी कॅमेरा लावण्यासाठी सांगितलेलं ला आहे आणि आप आपला एक तिथं पोलीस कर्मचारी डी बी सी ते दिलेले आहे सिव्हिल ड्रेसवरती त्यामुळे ते बघतात पाहणी करतात आणि कुणी असे सापडेल त्याला पकडण्याचा ठेवलेलं आहे त्यापासून आता चुरीचे गुन्हे कमी झालेले आहेत सर करमाळा बस स्टँड या ठिकाणी खऱ्या अर्थानं जे करमाळा आगार आहे त्या ठिकाणी प्रवासी मित्र असणं किंवा इतर करमाळागारांकडनं सुविधा पुरवणं प्रवाशांच्या दृष्टीने म्हणजे चोरीचं प्रमाण करण्याच्या काही उपाय त्या ठिकाणी अद्याप त्यामुळे पाणी आम्ही काय केलेलं आहे जे डेप मॅनेजर आहेत त्यांना सूचना दिलेल्या आहेत त्यांना भेट घेऊन मी स्वतः सांगितलेलं आहे की त्याला गा पु ह्याच्यामध्ये एस टी स्टँडमध्ये आपले न लोकं ठेवावे त्याचप्रमाणे आमचे पोलीस राहणार आहेत तर त्यांनी त्या सूचनेचं पालन केलेलं नाही त्याचप्रमाणे आपल्या गावामधनं संगम चौकामधून ज्या मोठ्याही बसेस आहेत त्यामुळे रस्त्याचं ट्रॅफिकचा खूप मोठा प्रॉब्लेम होतो त्या बसेस एस टी बसेस आपण यशवंतराव चव्हाण महाविद्यालयाच्या बाजूने वळवल्या तर त्याचा लोकांना त्रास होणार नाही आणि रहदारीचा ट्रॅफिकचा त्राफ होणार नाही अशा सूचना आपण दिलेल्या आहेत आपल्या पोलिसांबरोबरच जे खाजगी कर्मचारी आहे ते तिथं उपस्थित नसतात विशेष करून रात्रीच्या वेळी नियोजन त्याच्या त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही सांगितलेलं आहे आता आमच्या प्रशासनाच्या वतीनं आमच्या रात्री नाईट राऊंडाची गाड्या असतात आमचे लोक तिथे थांबलेल्या असतात आमची पेट्रोलिंग आहेच त्या सुद्धा आम्ही त्यांना सूचना देतोय की बाबा तुम्ही लोक त्या ठिकाणी थांबून महत्वाचे आठवडी बाजारात पण चोरीक्षा घटना आता पाठीमागे ज्यावेळेस मला हे माहिती काढली एक दोन वेळेस गेलेलं मग ते कानात आलं होतं आल्यानंतर आपण आठवडी बाजारामध्ये सुद्धा पेट्रोलिंग ठेवलेलं आहे आणि एस टी स्टँडवरचं सुद्धा पेट्रोलिंग ठेवलेलं आहे <kling> त्यामुळे आता या अलीकडच्या भागात काळामध्ये चोरी बाजारच्या ह्याच्यामध्ये चोरीच्या घटना होत नाहीत परंतु काही प्रमाणात मोबाईलवर जात असतात त्यावेळेस फिरत असताना मी आता सांगितले की लोकांनीसुद्धा आपल्या सामानाची आपल्या साहित्याची वस्तूची काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे त्याची काळजी घेतलं तर अशा प्रकारची घटना होणार नाही आहेत শিশেটি <Giro> না <Malajaka>